मी आत्ता येतानाही त्यांना सांगितलं की कुडल संगम एक आपलं आहे, अशी वेगवेगळी आहे. आणि ह्याचं चित्रीकरण करून देश विदेशातले म्हणजे दिल्लीच्या वेगवेगळ्या राज्यातले ट्रॅव्हल्स कंपन्यांचे मालक, MD वगैरे आज ह्या वारी पाहायला येणार होते. आणि आज बराच वेळ चालत काढलेला आहे. मला वाटतं वेळापूरपासून ते पार चिंचणीपर्यंत चालत आलेले आहेत आणि त्याच्यामुळं खूप उशीर झाला. आणि मग काल पटणी साहेब म्हटले की आमची एक टीम ऑलरेडी पाठवायचा विचार केलेला आहे. संकल्पना जी आहे किंवा सोलापूरचं मार्केटिंग आणि मग सप्ताहाच्या निमित्तानं काय करावं, खूप चांगल्या आयडिया त्यांनी दिल्या. परवा आमच्या शिवाजीरावांनी सुद्धा एक चांगली आयडिया दिली आहे की प्रदर्शन भरवा, म्हणजे लोक काय यावे आपल्याकडे. मग प्रदर्शनाचं आणखीन जास्त व्याप्ती करावीशी वाटायली. विविध क्षेत्राची विविध क्षेत्रात प्रदर्शन भरायचं, जसं की आता मोरे साहेब तिथं कुठेतरी दिसले, चित्रकलेचं प्रदर्शन त्यांनी इथं भरवावं. गारमेंटचे युनिफॉर्म गारमेंटची टीम आहे त्यांनी इथं फॉर्म भरवावं. प्रत्येक तालुक्यात असे वेगवेगळे प्रदर्शन भरवावे. याचबरोबर म्हणजे गायनाचे कार्यक्रम, कव्वालीचे कार्यक्रम, कथाकथन, नाटक, लोककला जे आपल्याकडचे आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घ्यावेत असंही काल पटणी साहेबांनी अनेकांच्या सूचना घ्यायला लागलो. आणि मग ह्यांनाही आज प्रवासामध्ये होतो मी पण यांच्याबरोबर दिवसभर विनंती केली की बाबा आम्हाला सोलापूरमध्ये हे करायचं आहे. आणि मग करत असताना मला असं वाटतं की त्यांचं एकच म्हणणं की विदेशातून लोक आल्याशिवाय, म्हणजे परराज्यातून लोक आल्याशिवाय आपलं GDP वाढू शकत नाही. माझं मत आहे की अगोदर आमच्या लोकांना आमचं मार्केटिंग कसं आहे, आमच्या सोलापूरमध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये काय पिकतंय, काय चांगलं आहे, कोणती माणसं चांगली आहेत हे अगोदर आमच्या आम्हाला जर कळालं तर आम्ही बाहेर मार्केटिंग करू शकतो. आम्हालाच माहिती नाही की आमच्या सोलापूरला काय आहे, आमची सोलापूरची स्ट्रेंथ काय आहे, हेच आम्हाला जर माहिती नसेल तर आम्ही बाहेरच्याला सांगू शकणार नाही. एक छोटंसं शिर्डी गावसुद्धा त्याचं नव्हतं होतं आहे केवळ एका साईबाबामुळे. मग आमच्याकडे तर पांडुरंग आहे, इकडे स्वामी समर्थ आहे, कुडल संगम आहे, ग्रामदैवत सिद्धरामेश्वर आहे, एकापेक्षा एक देवतांचा, साधू संतांचा आशीर्वाद आहे. मग याचबरोबर व्यावसायिकच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याकडे आज केळीचं उत्पादन देशातल्या तिसऱ्या क्रमांकावरचं आपलं कंधार गाव आलेलं आहे केळीच्या उत्पादन. Maharashtra त पहिल्या क्रमांकावर आज आलं. पण आज अनेक Maharashtra तल्या लोकांना किंबहुना सोलापुरातल्या लोकांना विचारलं तरी कंधार केळी हे अजून बऱ्याच लोकांना माहिती नसते. आणि मग हे सुद्धा करावं. किंबहुना शाळेच्या सहलीसुद्धा याच सप्ताहामध्ये कराव्या, जेणेकरून गावं स्वच्छतेपासून विद्यार्थ्यांनी सहली जाणं, शेतकऱ्यांच्या सुद्धा सहली. आज आमच्या इकडचा ऊस उत्पादक तिकडं जाईल केळी बघायला, केळीवाला डाळिंब बघायला जाईल, डाळिंबवाला द्राक्षे चांगली कुठं आहेत ते बघायला जाईल. आणखीन वेगवेगळ्या प्रकारची जी पिकं आहेत ह्या पिकाच्या सहलीसुद्धा या निमित्तानं काढाव्यात. आणि आमच्या जिल्ह्यातून बाहेर असलेल्या लोकांना आग्रहाचं निमंत्रण द्यावं. आपल्याच गावात जे काय मान्यवर व्यवसाय करतायत बाहेर जाऊन, कोणत्या मोठ्या पदावर काम करतायत, त्यांचा गावाल्यांनी सत्कार करावा ह्या काळामध्ये.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 778043800.